आखाजी ग सण सण साजरा न करा, सण साजरा न करा तुम्ही कायन कर बरा. सण साजरा न करा न तुम्ही कायन कर बरा. आखाजी सणाला मला लयन हाय घाई, गावात दिलं ना आमंत्रण लोक जेवयाचे बाई. गावात दिलं ना आमंत्रण लोक जेवयाचे बाई. आखाजीचा सण मीत बलवली विन, मीत बलवली विनन जेऊ घाला ग सव्वासीन. मीत बलवली विनन जेऊ घालन सव्वासीन. आखाजी आखाजी आखाजीला न पुरणपोळी, आखाजीला न पुरणपोळी जेऊ घालन सर्व आळी. आखाजीला न पुरणपोळी जेऊ घालन सर्व आळी. आखाजी आखाजी यत हायन एक सण, यत हायन एक सण, यत पित्राला आमंत्रण, पित्राला आमंत्रण तुम्ही द्यान आनंदान. पित्राला आमंत्रण तुम्ही द्यान आनंदान. आखाजी सणाला हायन मला लय घाई, मला हायन लय घाई, सोयरे काय ते धाई रे, सोयरे धाई रे जेऊ घाल याचन बाई. सोयरे धाई रे जेऊ घाल याचन बाई. इकडून तिकडून निरपन येते बाई, निरप ग येते बाई, येत आखाजी सणाला, येत आखाजी सणाला बाईन माहेराला.